नाशिकच्या नांदगाव शहरातील सकल जैन समाजाच्या वतीने तीव्र निषेध करत शहरातून मूक मोर्चा काढत पोलीस प्रशासनास निवेदन दिले. मुंबई विलेपार्ले येथे दिगंबर जैन मंदिर तोडण्यात आले. त्याचप्रमाणे एमपीमध्ये जैन संतांवर झालेला हल्ला व भगवान महावीर यांच्याबद्दल बाबा रामदेव यांनी अपमानकारक शब्द वापरल्याने, तसेच जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांनी धर्म विचारून फक्त हिंदू पर्यटकांची निर्घृणपणे गोळ्या झाडून हत्या केल्याने नांदगाव येथील सकल जैन बांधवांनी तीव्र नाराजी व्यक्त करत निषेध मोर्चा काढून निवेदन सादर केले. मुंबई विलेपार्ले येथे दिगंबर जैन मंदिर लवकरात लवकर बांधण्यात यावे आणि या अतिरेक्यांना पकडून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.